हा रुपेश, बोल ना.
भाऊ, शिवजयंतीची वर्गणी.
हा, किती आहे?
दोनशे एकावन्न.
आणि काय कार्यक्रम आहे?
दरवर्षीप्रमाणे मिरवणूक काढायचे, डीजे लावायचा आणि रात्री जेवण.
बरं, एक काम करा, मी ना हजार रुपये देतो, फक्त ते हजार रुपये ना किल्ल्यांच्या दुरुस्तीसाठी वापरा. कारण कसं आहे ना की महाराजांची जयंती उत्साहात साजरं करणं महत्वाचं आहेच, त्यामुळे आपली संस्कृती टिकून राहील. पण महाराजांचं अस्तित्व टिकवून ठेवणं जास्त महत्वाचं आहे. नाहीतर एक दिवस असा येईल की महाराजांचे सगळे गड किल्ले नाहीसे झालेले असतील आणि आपण उत्साहाने जयंती साजरी करू.
भाऊ, बरोबर बोलतोयस तू. गड किल्ले तर दुरुस्त केलेच पाहिजे, पण ह्याची माहितीच कोण देत नाही ना.
हा ना.
अरे मित्रांनो, याचं उत्तर आपल्या हातातच आहे. कोणत्याही सोशल मीडिया साईटवर जाऊन सर्च केलं ना तरी अनेक किल्ले संवर्धन करणाऱ्या संस्था आपल्याला मिळतील आणि तेच खरे शिवरायांचे मावळे.
हो, आम्ही सगळे यात सहभागी होऊ.
बघा, आपण आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे.
म्हणजे?
जेव्हा आपण कोणत्या गड किल्ल्यावर पाण्याची बाटली आणि खाण्याचे पदार्थ घेऊन जातो तेव्हा कचरा न करता ते पुन्हा आपण खाली सुद्धा आणू शकतो ना. कारण कसं आहे, महाराजांचे विचार आणि गड किल्ले सांभाळून ठेवणं फार महत्वाचं आहे. कारण गडाच्या प्रत्येक दगडामध्ये महाराज अजूनही जिवंत आहेत.
माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र.